जेवण वगैरे झालं तर दादू आत्ता वॅसलीन लावते हाताला. कपाळ आला तिकडं. हा, उकडल्यात का हातले? थंडीने हात उकडलेत. उकडले म्हणतात काय, असे हे झालेत. काय झालं तर दादू? होट उकडणं, मातीत खेळणं, कबड्डी खेळतो ना शाळेत, क्रिकेट ती, त्यामुळे जरा थोडंसं, त्यामुळे हे वॅसलीन लावत होतं. आणि मी व्हिडिओ चालू केले की निघून गेले. तर हे वॅसलीन लावत नाही, तो खेळ लावतात संध्याकाळचं. हे वॅसलीन पहिलं, हे वॅसलीन होतं आपलं थंडीचं पहिलं. 5 रुपयाला एक डब्बी होती माहिती काही. आम्ही हे लय लावायचं. कसं नाचत आहे. अरे बोल की रे दादू, काय काय सुद्धा बोलत नाही, पळतो लोक. आणि दीदी येणार आहे का नाही सांग दादा. दीदी येणार आहे का आजीपाशी झोपणार आहे वर? हा मग ती दाराला कडी लाव जा. पप्पा अजून उशिरा येणार आहेत, पप्पा आलेले नाहीत. कडी लाव दाराला, दार उघडायचं आहे हो, मच्छर आहे त्याला आतमध्ये. तर चला आता, तर बाहेर गेलते हळदी कुंकाला, हळदी कुंकावरून आले, थोडंसं फिरले आणि ह्यांना फोन केला तर हे म्हणले मला 8:30 अगर 9 वाजता यायला उशीर होईल आज. ये भाडं घेऊन गेले आहेत काळूबाईला देवाला, त्यामुळे आमचं जेवण झालं. आत्या दिदी वरच आहेत. दिदी काय आजी आल्या सोडत नाही आजीला अजिबात, आणि दिदी तिकडंच झोपेल. तर हे वॅसलीन थोडं लावते, दादू तर गेला निघून. तर हे वॅसलीन लाव थोडंसं लावून घेते. तर आता तर जेवण बघत झाले, दादू वर जाऊन अरे ये ना, लाजतोय तरी काय एवढा काय माहिती, पळतोय बघून मलाच. हा अरे तुझ्या शाळेतली मुलं बघतात म्हणलं काय झालं तुला? माझे तर व्हिडिओ तुझ्या शाळेतली मुलं बघतात ना सगळी. सरक ए सरक आवड. अरे बाबा काय होतंय, होतंय काय आगाव कुणीकडला. चला आता झोपायला, दाराला कडी लावा. तर आज काय जेवायला आजी सवासणी होती आजी तिकडं, त्यामुळं तिकडंच आत्या जेवून आल्यात. आणि आम्ही केलेली आहे शेवग्याची शेंग आणि भात. तर जेवण झालं, माझं झालं आणि दादूचं पण झालं. दीदी आजी जेवून आल्या. आत्या म्हणून मला मला काय नको स्वयंपाक करू, मी 5 वाजता तर जेवली. सवासणी होत्या आणि त्यामुळे तिथं आतूच्या तिथे त्यांच्या नंदाचे त्या सवासणी होत्या पुसातल्या त्यांचे ते केल्यात. तर मग ते जेवून तिथंच आले. मग आत्या म्हणल्या माझा नको स्वयंपाक करू. तर ह्या रूममधली लाईटसुद्धा लावली नाही अजून, बेडरूममधली. तर बेडरूममधली लाईट लावली. आता दीदी काय नाही येणार, तर आता वॅसलीन लावते. आणि तर चला बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला? Good night.